Bigg Boss मराठीच्या घरात आज कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन हे कॅप्टन्सी कार्य पार पडणार आहे. या टास्क दरम्यान घरातील सर्व सदस्य सर्वतोपरी प्रयत्न करताना दिसणार आहे. दरम्यान बॉलिवूड गाजवणारी निक्की तांबोळी आणि रॅपर आर्या जाधवमध्ये कडाक्याचं भांडण झालेलं पाहायला मिळणार आहे. एकमेकींसोबत भिडतानाचा त्यांचा प्रोमो समोर आला आहे. कॅप्टन्सीची बुलेट ट्रेन या टास्कमध्ये कोण विजयी होणार आणि कोणाला पहिला कॅप्टन होण्याचा मान मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. कॅप्टनला यंदा नक्की कोणते अधिकार मिळणार हे पाहावे लागेल.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.